पाच एक किलोमीटर, पाच एक किलोमीटर. हम्म. लाल परी.
पाठी बघू.
जातो आम्ही, तुम्ही या पाठवून.
चलो आता आम्ही जातो रायगड किल्ल्याला.
जय महाराष्ट्र,
आता अर्धा तासात पोहोचेल वरती आम्ही. मी पोहोचतो का नाही सांगता येत नाही.
जय शिवराय, जय शंभूराजे. नवनाच्या अंगात एनर्जी आली पाहिजे.
अरे यार गॉगल नाही घेतला रे, गॉगल राहिला बॅगेत. शिट.
काय कामाचं नाही. काय जाताना एक तरी घ्या, माझी डोळ्याची वाट लागेल.
वाव. आम्ही आता रायगड किल्ल्यावर जात आहे. सहा वाजता आम्ही ट्रॅक सुरू केलेला आहे. आता सात वाजलेत.
अर्धा तास पहिले सांगतो
अर्धा पाऊण तासात आम्ही थोड्या वेळात वरती पोचू. तोपर्यंत हे सकाळचे नजाऱ्याचे सीन बघा तुम्ही.
आणि मी थकतो.
आहे का टकमक टोक कुठे दिसत नाही रे. हां हो का, हे वरती आहे
वरचा हिरकणी बुरुज.
टकमक टोक.
कुठून स्टार्ट करायचं बोलास? जाऊ पहिले टकमक. हा, नंतर लय गर्दी वाढते.
आलो आहेत, पोचलो आम्ही. हे कनी बरंच का पोचले, पोचलो आम्ही आता थोड्या वेळात.
इथे फोटो काढ ना टकमक टोक जवळ.
पैसे
नाही झालं.
पाहू शकता. तर आम्ही वीस मिनिटात आम्ही आलो आहोत गोमुखी दरवाजापाशी. हे बघा इथं टकमक टोक आहे का ट्रेकिंग.
हाँ बोला, आवाज नहीं जाता।
हां,
पता है ना दारू पीने के बाद हम बात करें।
आता आम्ही आलो आहे गोमुखी दरवाजापाशी. व्हिडिओ फोटो काढू, थांबू. हो, तर आम्ही आलो आहोत गोमुखी दरवाजापाशी. हा एंट्रन्स आहे, हे दरवाजा आहे.
साईडला.
आहोत आम्ही आता मेन डोरमधून आतमध्ये आलो आहोत. होय, लगेच आले. हां, कुठं जायचं आहे का नाही तुझा?
ए ए टकमक टोकाचा पहिला तेव्हा माणसं जमायला लागली, माणसं जमायला लागली. चल
कोण असं काय
कुठून इकडून जायचं ना?
हा, खालून खालून
खालून चल, वरून चल, वरून चालायचं संकेत का खालून?
खालून चल. फायनली आम्ही टकमक टोकाकडे पोहोचलेलो आहोत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
हर हर.
महादेव.
निलेश पण वावण आहे.
ते बघ मेन ते आहे.
हे नऊ ना तुझ्या मोबाईल मध्ये एक
फोटो काढ ना आता.
ये संकेत इकडे
हा, आलो धाम.
बघ ना कसला व्ह्यू दिसतोय.
संकेत खूप काढ. हा इथं फोटो काढूया ना, थांब ना. व्हिडिओ घेऊन एक त्याचा असं व्ह्यू घेऊन असा मस्त.
टकमक टोकाबद्दल काहीतरी सांगू शकतोस का निलेश?
टकमक टोकाविषयी असं ऐकण्यात आलं की शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या करणाऱ्यांना टकमक टोकावरून फेकून दिले जाई, पर कडेलोट करायचे.
कडे लोड करायचे
परंतु शिवाजी महाराजांच्या काळात असं फार काही कमी प्रसंग असे ऐकण्यात आले की ज्या कोणालाही फेकण्यात आले.
कमी प्रसंग.
परंतु छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या काळात असं ऐकण्यात आले की त्यांनी बऱ्याच जणांना टकमक टोकावरून कडेलोट करण्याची शिक्षा दिलेली आहे.
धन्यवाद.
बघ,
अरे तू तिथून मार, मी मूर्खा.
मी नाही मारणार.
संकेत तर तुला चक्कर येते बाबा.
वर
फोटो काढायला चले पाठवून जायचे लोक.
हा
आता तुला चक्कर येत नाही काय? लोळत आला तो किल्ल्यापर्यंत वरती.
काढ तुझ्या मोबाईल.
ए कर.
ए ए संकेत ते करता घ्यायचा ग्रुप
हम्म, घेऊ ना.
ए भाई कोण है, किधर है?
पकडून राहा, पकडून राहा असा.
कळलं. स्टार्ट.
हा उभा घे किंवा आडवा घे, चालेल.
अरे ओवा पण
बॅगा घेतल्या ना?
मंदिर नाही रे, मावळ्यांचं मावळ्यांची काय म्हणतात
फायनली आमचं टकमक टोक बघून झालेलं आहे आणि आता आम्ही वरच्या दिशेने चाललो आहे. कुठे चाललो आपण?
सोय असं नाही नाही.
हिरकणी बुरुज.
हिरकणी बुरुज
नाही,
हिरकणी बुरुज आमचा पाहून झालेला आहे.
कुठे पाहून झालाय? नाही झालाय.
आता आम्ही सॉरी टकमक टोक पाहून झालेला आहे.
टकमक टोक पाहून झालाय.
आणि ह्या वाटेने आम्ही वर चाललो आहे. वर म्हणजे गडावर.
आपण दुसऱ्या ठिकाणून आलो नाही.
तेव्हा इथून आलो,
हे टकमक टोक ह्या वाटेने आम्ही आलो
त्या वाटेने चाललो आहे.
आणि ह्या वाटेने वर चाललो.
गेट आहे महादरवाजा, तिथे गेली, पण तो दरवाजा बंद झाला होता आणि तिथे पहारेकरी होते, चांगोजी काटकर किल्ल्याचे ठेकेदार होते. त्यांना विनंती करायला लागले की दरवाजा उघडा, माझा बाल पायथ्याशी रडत आहे. पण चांगोजी काटकर म्हणाले की बाई, आम्ही दरवाजा उघडणार नाही, महाराजांची परवानगी घेऊन या. हिराला वाटलं की एवढ्या मोठ्या राजाकडे कशी जाणार. संपूर्ण राय.
तिला कुठेही प्रवेश करता आला नाही. त्या टेकडीवरती गेली, तिथून ती खाली उतरली. ही जेव्हा राजा हा ही जेव्हा राजांना बातमी समजली, महाराजांना आनंद झाला. राजाने तिला साडी चोली बक्षीस दिली. तिची खणा नारळाने ओटी भरली. नंतर महाराज म्हटले की तिथून एक बाई गेली, शत्रू सहज वरती येईल. पण तिथे वीस फुटाचा डोंगर तापून घेतला, तटबंदी केली आणि त्या बुरुजाला हिरावर ढेकणी बुरुज असं नाव दिलं. आता जे समोरचे दोन टावर आहेत ना, हे बुरुज हे स्वतः बनवले, सात मजली उंच होते, राण्यांना हवेशी वाटण्यासाठी. याचं दुसरं एक कारण होतं की समजा खालून शक्ती येत असेल तर थोडक्यात हे टेहलनी बुरुज होतं. ही रायगडाची पुढची बाजू आहे. मग तेव्हाचे राजे किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी असे बुरुज बांधायचे. तसं या जमिनीच्या आतमध्ये एक छोटी रूम आहे, दहा बाय दहाची, पण आतमध्ये जायचं असेल तर टॉर्च पाहिजे, अंधार खूप आहे, रूम पाहता येत नाही. त्या रूमला खलबत खाना म्हणतात. महाराजांच्या हे बघा आतमध्ये महाराजांच्या महत्वाच्या गोष्टी व्हायच्या, गुप्त चर्चा या कानाचे त्या कानाला ऐकायला जाता कामा नये. थोडक्यात सिक्रेट सिक्रेट रूम आतमध्ये आहे. आणि खलबत खाण्याचे गुप्त प्रमुख होते, त्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक. स्वराज्याचा तिसरा डोला म्हणजे औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून येणारे पहिले व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक. जर का आपण खिडकीतून खाली पाहिलं तर एक तलाव दिसतं. रायगडावरती अकरा तलाव आहेत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. म्हणजे गडावरती दोन झाली तीर्थांची घरं, नावं तयाची गंगासागर. आणि समोर ते
तेव्हाच तसं जसं रायगड कसं काय उभारलं, कसं काय नाही आता वाटतं तुला?
मंत्रिमंडळ हे त्यांचं वॉशरूम. चल, दिसत नाही खाली, दिसत नाही काय काय किती खोली इथून. कोण काय कोणाची? अरे छत्रपती शिवाजी महाराज राहायचे, हे त्यांचा राजवाडा आहे. इथं शेवटचा श्वास सोडला.
अखेरचा श्वास सोडला ते आहे ते.
आपण येऊया पाया पडतो. काय लिहिलंय ते पण ते तरी वाचता येईल. त्याचं.